मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
छत्रपती कल्याणच्या सुभेदाराची सून मावळ्याने आणली होती, ती माझी लेक आहे म्हणून बोळवण करून परत पाठवणार छत्रपती शिवाजी राजे होते. अरे ज्याची कीर्ती महाराष्ट्रात, जय हो, हा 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 हा, जय हो. एक मिनिट, नग नग म्हणू नका म्हणायला लागले ते, नाही का? म्हणू का? तुम्हाला काही काही वाटणार आहे म्हणू बिंदास्त म्हणून पवाड आहे ते म्हणू का? उगा म्हणायचे वा काल्याच कीर्तन पवाड असतं असं काही नाही ना अडचण. बस जाऊ द्या, पुन्हा म्हणू आपण, जाऊ द्या तिकडं. आ म्हणूच का? पण ह्याचे पैसे वेगळे पडते ना बाबा. हे जाऊ द्या, जे होईन ते होईन, बरोबर आहे का नाही? आज जसं बाह्या माग सारून सांगतो, आता जसं होईल तसं ज होईन ते होईन, बरोबर आहे का नाही? ज्याचं काय जिथं उजडन तिथं उजडन. ह्या बाका आता शिवजयंती बी जवळच आलेली, बरोबर आहे का नाही? हा, आणि शिवाजी महाराजाबद्दल नाही बोलायचं मग जगात कुणाबद्दल बोलायचं सांगा? हा, बरोबर आहे का नाही महाराज? छत्रपती शिवाजी महाराज जर झाले नसते तर परवानगी काढावी लागली असती, हुजूर हम थोडा संकीर्तन करना चाहते, परवानगी मिलेगी. कृपा त्या महाराजांची महाराज, कृपा त्या राजांची. आज आपण इकडे एक एवढे लोक, हजार लोक एका जागेवर बसून कीर्तन करू शकतो, ही फक्त छत्रपती शिवाजी महाराजांची कृपा आहे. आमच्यात दोन माणसं होऊन गेले, आमच्यामध्ये एक महाराज होऊन गेले त्यांना लोक राजे म्हणतात, आणि आमच्यात एक राजे होऊन गेले त्यांना लोक महाराज म्हणतात. काल आता करूच आपण काय 3 वाजेपर्यंत करायचं आज, बरोबर का ना? हा 4 पर्यंत का? ऊन उतारल्यावर जेवायला बरं राहते, बाकी काय जे होईन ते होईन, बरोबर आहे का नाही महाराज? आता काय लगे एरवी पट्टी उरलेलीच आहे, म्हणले जाऊ द्या देऊ महाराजाला जास्त, काय जसं होईन तसं उगा. हा काय आमच्यामध्ये महाराज होऊन गेले त्यांना लोक राजे म्हणतात, ज्ञानोबा राय महाराज आहेत पण त्यांना लोक ज्ञानी यांचा राजा म्हणतात. आणि आमच्यामध्ये छत्रपती होऊन गेले शिवाजी महाराज नाहीत ते राजे आहेत, पण त्यांना लोक शिवाजी महाराज म्हणतात महाराज. पण एक साथ सगळे, हा एक साथ टाळी म्हणजे टाळी वाजली पाहिजे, पकवाजाच्या महाराज एक नंबर वाजवते, फक्त वडून हा हा मस्त एवढाच तुकडा काढून घ्यायचा. हा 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 सगळे सगळे हात हात हात. हा हा ज्याची कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला शिवाजी हा राजा,
शिवाजी हा राजा, जन्मला शिवाजी हा राजा.
गरगरा फिरवी पट्ट्याला, हा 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 बोलू. हा, हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावंत राजा विराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. मोठ्यानी मावळे होत जोरदार गजर करा. छत्रपती शिवाजी महाराज की जय. निघाले राजे. पन्हाळगड जिंकायचा, विशाळगड जिंकायचा, यसाजी निघाला, ताजी तानाजी निघाला, बाजीप्रभू निघाला, शिवा नावी नावाचा मावळा निघाला होता राज. आज माझा नंबर आहे. यसाजी म्हणत होता माझा नंबर आहे, तानाजी म्हणत होता माझा नंबर आहे. हा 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 हा. शिवा नावी नावाचा मावळा म्हणत होता राजा आज माझा नंबर आहे. ही मावळे नंबर लावत होते जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी नंबर लावत. छत्रपतींनी शिवा नावी नावाच्या मावळ्याला सांगितलं, शिवा माझे कपडे घालण्याच्या नंतर तुला मरावं लागणार ही गोष्ट लक्षात असू दे. शिवा नाव्याचे डोळे पाण्यानं टपटपले आणि सांगितलं, राजा शिवा नावी म्हणून जगण्यापेक्षा शिवाजी महाराज म्हणून मेलेलं कितीही चांगलंय ना. मामान मारलं उड्डाणाला, मामान मारलं उड्डाणाला, हंदा हातानं फोडलं नरडीला. मामान मारलं उड्डाणाला, मामान मारलं उड्डाणाला, हंदा हातानं फोडलं नरडीला. उभ चिरलं उदय भानाला, उदय भानाला जिरहाजी उदय.
उदय भानाला जिरहाजी, उदय भानाला जिरहाजी.
असं वाटायला लागले पंढरपुरात कीर्तन चालू आहे. वा वाटारी बोला मावळ्या हो छत्रपती शिवाजी महाराज की. असं आदिलशहाचा दरबार भरलेला होता. कोण तो शिवा, कोणते मराठ्याचा पोरग? अरे दरबार शांत बसलेला. जय हो जय हो. स्वाभिमान असला पाहिजे की आपण छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलो. छत्रपती शिवाजी महाराज कोण्या जातीचे नव्हते, कोण्या धर्माचे नव्हते. न्हाव्याचा शिवा माळी होता, कुणबी होता, धनगर होता, चांभार होता, माळी होता, मुसलमान सुद्धा मावळे महाराजांकडे होते. कर्तृत्वाच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार,
मावळे झाले तयार, मावळे झाले तयार.
हर हर महादेव दिली गर्जना झाले तयार,
मावळे झाले तयार.
बोला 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 हर हर. आवाज आवाज मावळे हो आवाज. हर हर. हा हा. सांगली जिल्हा वाळवी तालुक्याला, सांगली जिल्हा वाळवी तालुक्याला मुक्कामी मालेवाडीला. शाहिरी साध चढविला, शाहीर देशमुख गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिरहाजी,
गातो पवाड्याला जिरहाजी, गातो पवाड्याला जिरहाजी,
गातो पवाड्याला जिरहाजी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. हात वर घ्या, हात वर घ्या, सगळे हात वर घ्या, हात वर घ्या. छत्रपती शिवाजी महाराज की. बोला हर हर. टाळकरी थांबा. हर हर. बोला मावळ्यानं आवाज जोरदार होद्या, कुणाच्या तरी अंतकरणामध्ये धडकी बसली पाहिजे. बोला हर हर. छत्रपती शिवाजी महाराज की
मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.